तो माझा बॉडीगार्ड वगैरे त्या ठिकाणी नाही आहे. मला बदनाम करण्यासाठी त्यांनी रचलेलं हे षडयंत्र आहे आणि त्यांनीच हे जाणीवपूर्वक केलेलं आहे.
नेरळमध्ये भर रस्त्यात एक तरुण कार चालकाला दांडकाने मारहाण करत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियात व्हायरल होत आहे. या घटनेमुळे नेरळमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक प्रतिक्रियाही उमटत आहेत. मारहाण करणाऱ्या तरुणाचा आमदार महेंद्र थोरवे यांच्याशी देखील संबंध जोडला जात आहे. हा तरुण आमदार महेंद्र थोरवे यांचा बॉडीगार्ड असल्याचा आरोप होत आहे. मात्र आता या आरोपांना थेट आमदार महेंद्र थोरवे यांनी उत्तर देत आरोपांचं खंडन केलंय. माझं नाव गोवून मला बदनाम करण्याचा डाव असल्याचं आमदार थोरवे यांनी म्हटलंय. तालुक्यात झालेला कोणताही वाद माझ्यावर आणून ठेवायचा हे विरोधकांचा षडयंत्र असल्याचं देखील आमदार महेंद्र थोरवे यांनी म्हटलंय. या घटनेबद्दल आमदार महेंद्र थोरवे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती पाहूयात.
परवा नेरळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जी काही घटना मारहाणीची घडलेली आहे त्या घटनेशी आमचा कोणत्याही प्रकारचा संबंध माझा त्या ठिकाणी नाही आहे आणि तो माझा बॉडीगार्डसुद्धा नाही आहे. जे काही आता सोशल मीडियावर, इलेक्ट्रॉनिक मीडियावर मी सर्व न्यूज पाहतो आहे त्याच्यामध्ये आमदार महेंद्र थोरवेंचा बॉडीगार्ड म्हणून सांगितलं गेलेलं आहे. तो माझा बॉडीगार्ड वगैरे त्या ठिकाणी नाही आहे. दोन्हीही कार्यकर्ते आपलेच आहेत त्या ठिकाणी. त्यामुळे ज्याला मारहाण झाले तोही आमचाच कार्यकर्ता आहे, माझा तो तर नातेवाईक आहे आणि ज्यांनी मारलं आहे तो माझा काही बॉडीगार्ड वगैरे नाही आहे. परंतु ठाकरे गटाकडनं जाणीवपूर्वक मला बदनाम करण्यासाठी त्यांनी रचलेलं हे षडयंत्र आहे आणि त्यांनीच हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. माझं ठाकरे गटाला जाहीर आव्हान आहे की ज्या कार्यकर्त्याला मारलेला आहे तो कार्यकर्तासुद्धा माझा नातेवाईक आहे, तो ठाकरे गटाचा पण तो कार्यकर्ता नाही, परंतु आम्हाला बदनाम करण्यासाठी ठाकरे गटाने केलेलं हे षडयंत्र आहे.